तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार यांच्याकडे इच्छुकांची गर्दी. तुतारीकडून भालके, सावंत, भोसले पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघासाठी इच्छुक. शरदचंद्र पवार तुतारी कोणाच्या हाती सोपवणार यांची उत्सुकता. महाराष्ट्राला विधानसभा निवडणुकीचे वारे वेगाने वाहू लागले आहे. राजकीय पक्षांनी देखील आपापल्या मतदारसंघात या निवडणुकीच्या अनुषंगाने आपली तयारी चालू केली आहे. तसेच नेते मंडळींनी अनेक इच्छुक उमेदवारांनी आपल्या मतदारसंघात जनतेशी गाठीभेटी वाढवल्या आहेत. तर काही नेते मंडळी विविध पक्षाकडून तिकीट मिळवण्यासाठी वरिष्ठांची मनधरणी करण्याचा प्रयत्न करीत आहेत. तर काही नेते मंडळी आपल्या राजकीय सोयीनुसार पक्षबदल शक्यता आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय वातावरण तापताना दिसत आहे. लोकसभेतील अपेक्षित कामगिरी न झाल्याने आता महायुतीमधील अनेक नेते पुन्हा एकदा शरद पवार यांच्या संपर्कात असल्याचे दिसत आहेत. त्याचप्रमाणे बहुचर्चित असलेल्या पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघात सुद्धा शरद पवार यांच्या तुतारीकडून अनेक भावी उमेदवार इच्छुक आहेत. त्यामुळे विधानसभेला पंढरपूरमध्ये चुरस वाढल्याचे दिसते. पंढरपुरातून भगीरथ भालके हे शरद पवारांच्या संपर्कात आहेत. तसेच बार्शी येथील कार्यक्रमात माजी आमदार प्रशांत परिचारक यांच्या निकटवर्तीयांनी शरद पवारांची भेट घेतली होती. आता तर खुद्द तानाजी सावंत यांचे पुतणे अनिल सावंत यांनीही शरद पवारांची भेट घेऊन पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघातून शड्डू ठोकला आहे. माजी आमदार प्रशांत परिचारक यांचे कट्टर समर्थक आणि पंढरपूरचे माजी उपनगराध्यक्ष नागेश भोसले यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांची भेट घेत विधानसभा उमेदवारीची मागणी केली आहे. एकाच वेळी अनिल सावंत, भगीरथ भालके, नागेश भोसले यांनी शरद पवारांच्या राष्ट्रवादीशी संपर्क साधत पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघासाठी अनेक इच्छुक असून उमेदवारीची मागणी केली आहे. तशा प्रकारचे फोटो सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. त्यामुळे पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघात बहुरंगी लढत होण्याची शक्यता राजकीय वर्तुळात वर्तवली जात असून शरद पवार आता कोणाच्या हाती तुतारी सोपवणार याची देखील उत्सुकता सर्वसामान्यांना आहे.